मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली एक राज्य एक नोंदणी ही योजना आजपासून प्रायोगिक तत्वावर मुंबई शहर आणि उपनगर या दोन जिल्ह्यांमध्ये लागू केली जाणार आहे. महिन्याभरात सबंध राज्यभर ही योजना लागू करण्याचा नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा विचार आहे. सध्या एका जिल्हा सहनिबंधक कार्यालयाच्या अखत्यारीमध्ये असलेल्या खरेदी विक्रीच्या दस्तांची नोंदणी त्या सहनिबंधक कार्यालयामध्ये केली जाते. अनेकदा बाहेरील जिल्ह्यातील खरेदीदार दुसऱ्या जिल्ह्यातील जमीन, घर आणि खरेदीचे व्यवहार करतात आणि अशांना संबंधित जिल्हा सहनिबंधक कार्यालयामध्ये जाऊन व्यवहार पूर्ण करावे लागतात. आणि यातून मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक राज्य एक नोंदणी ही योजना सुरू केली आहे. तर काय आहे ही योजना, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोणत्याही नागरिकांना कुठूनही दस्त नोंदणी करण्याची मुभा मिळणार आहे. राज्यातील कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयामधून दस्त नोंदणी करता येणार आहे. दस्तऐवज नोंदणीसाठी फेसलेस प्रणाली राबवली जाणार आहे. घर बसल्या काही महसूल विभागाच्या नोंदी करता येतील. जमीन मोजणीसाठी जी I S E मोजणी राज्यामध्ये राबवलं जाणार आहे. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये भूप्रमाण केंद्र सुरू होणार आहे. भूसंपादन प्रक्रिया ऑनलाईन करण्यात येणार आहे. सहज वाळू उपलब्ध होण्यासाठी वाळू धोरण आणलं जाणार आहे. पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांचं ओळखपत्र तयार केलं जाईल. तर ही एक राज्य एक नोंदणी या योजनेची संकल्पना आहे.